मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात निवडणुका आता सुरू झाल्या आणि आता मतदान देखील सुरू होतंय. मित्रांनो, याच वेळी महाराष्ट्रातील पराभूत होणाऱ्या मंत्र्यांची, आमदारांची यादी सध्या समोर येऊ लागली आहे. महाराष्ट्रातील कोणकोणते शिंदेगटाचे आमदार शंभर टक्के पडणार? मित्रांनो, कोण आहेत ते नेते जाणून घेऊया. नेमका काय सांगतोय हा सर्वे. महत्त्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे यामिनी जाधव यांना मुंबईतून पराभवाची शक्यता सध्या निर्माण झाली आहे. या भागात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा पाहायला मिळतोय. संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगरमधून शिंदेगटाच्या मंत्र्यांसाठी, या आमदारासाठी धोक्याची घंटा सध्या वाजू लागली आहे. तानाजी सावंत परांडा विधानसभा मतदारसंघातून यांचे देखील आता निवडून येण्याचे वांदे झाले आहेत. तिथे खूप मोठी मशाल आणि तुतारीने एकजूट केली आहे. संतोष बांगर कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून संतोष टारफेंचा या भागात सरळ सहज विजय होतोय. दीपक केसरकर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून दीपक केसरकरांनी निवडणूक भावनिक केली असली तरीसुद्धा तिथे त्यांचा दारुण पराभव होत असल्याचं सध्या आपल्याला जाणून येत आहे. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येते म्हणजे भरत गोगावले. महाड विधानसभा मतदारसंघातून शिंदेगटाचे पक्षप्रतोद असणारे भरत गोगावले यांना खूप मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतंय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचं नाव दादा भुसे. मालेगाव विधानसभा मतदारसंघातून दादा भुसेंसाठी निवडणूक तेवढी सोपी नसल्याचं चित्र आपल्याला दिसू लागलं आहे. तेव्हा याचाही फटका त्यांना बसू शकतो. संजय गायकवाड बुलढाणा. बुलढाणा या विधानसभा मतदारसंघातून संजय गायकवाड यांच्यासाठी खूप महत्त्वाची निवडणूक होती, मात्र ठाकरेंनी इथे जबरदस्त ताकद लावली. प्रकाश सुर्वे मागाठणे. मागाठणे या विधानसभा मतदारसंघातून सध्या प्रकाश सुर्वेंसाठी खूप अडचणीची निवडणूक ठरू लागली आहे. शहाजी पाटील सांगोला विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी सांगोल्यातून शहाजी पाटलांचा पराभव होत असल्याचं दिसतंय. शंभूराज देसाई पाटण. पाटण विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे हर्षल कदम यांचा इथे सहज विजय होणार असल्याचं सध्या वातावरण दिसू लागलंय. मित्रांनो, यामुळे सध्या उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रामध्ये निवडणुकीदरम्यान खूप मोठी हवा असल्याचं चित्र एकंदरीत जाणवू लागलंय. आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतील का की दुसरे कोण येईल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.